खालापूर तालुक्यातील चौक जवळच्या इर्शाळ गडाच्या पायथ्याशी अडकलेल्या 5 ट्रेकरचा पुनर्जन्म. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने या प्रसंगी केली यशस्वी कामगिरी. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ट्रेकिंगचा आनंद घेण्यासाठी आले होते हे हौसी ट्रेकर. चुकीची वाट निवडल्याने ते फसले आणि इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली त्यांची गत. सुमारे 5 तास सुरू होते रेस्क्यू ऑपरेशन. सर्वत्र आहे या घटनेची चर्चा.
पौर्णिमेच्या शुभ्र चांदण्यात ट्रेकिंगचा थरार अनुभवण्यासाठी खालापूर तालुक्यातील विणेगाव येथील अशोक लेलँड कंपनीचे कर्मचारी चौकजवळील इशाळगडाकडे निघाले. दिनांक 29 मे रोजी रात्री 11 वाजता चौक रेल्वे स्टेशनजवळून त्यांनी गडाच्या दिशेने कूच केली. परंतु नेहमीच्या वहिवाटीच्या रस्त्याने न जाता गडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीतून वर जाण्यासाठी त्यांनी वाट निवडली. रात्री 2:30 वाजताच्या सुमारास ते गडाजवळ पोचले. ज्या ठिकाणी ते एकत्र येऊन थांबले तेथून वर जाण्याचा टप्पा खूप खडतर होता. किंबहुना पुढे टाकलेले एखादे पाऊल चुकल्यास कपाळमोक्ष होईल अशी परिस्थिती होती. परतीची वाट चढण्यास योग्य होती, पण उतरण्यास महाकठीण. जीव धोक्यात घालण्यापेक्षा त्या 5 जणांनी त्याच टप्प्यावर थांबणे पसंत केले. त्यातील महादेव खानविलकर यांनी वर चढण्याचा प्रयत्न केला तर ते घसरत 10 ते 15 मीटर खाली गेले. बाकीच्यांच्या काळजाचे पाणी पाणी झाले. कदाचित आपला साथीदार दरीत पडेल असेच त्यांनी गृहीत धरले होते, परंतु नशीब बलवत्तर म्हणून खानविलकरांच्या पायाला खडकाचा आधार भेटला आणि त्यांना रेस्क्यू करेपर्यंत एकाच पायावर अक्षरशः ते अवघडून उभे होते. त्यांनी थोडी जरी हालचाल केली असती तर मृत्यू अटळ होता. घसरल्यामुळे त्यांच्या अंगावर ओरखडे निघाले होते. त्याची कणकण त्यांना त्रास देत होती. नशिबाने सगळ्यांच्या फोनला रेंज होती. त्यांनी आपल्या मित्रांना फोन केले. त्याचप्रमाणे खालापूर आणि चौक पोलीस ठाण्याशी देखील संपर्क केला. आपल्यावर गुजरलेला प्रसंग सांगितला. पोलीस यंत्रणेने सूत्रे हलवण्यास सुरुवात केली. ठिकठिकाणच्या रेस्क्यू टीमना मदतीसाठी बोलवले. खोपोलीच्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या टीमने सर्वप्रथम त्या ठिकाणी पोहोचण्याचा निर्णय घेतला. पहाटे 5 वाजता ऑपरेशन सुरू झाले. अडकलेले ट्रेकर आणि रेस्क्यू टीम यांच्यामध्ये साधारणतः 4 ते 5 किलोमीटरचे अंतर होते. मात्र त्यांचे टॉर्चच्या माध्यमातून सिग्नलिंग सुरू होते. रेस्क्यू टीमला नेमकी वर जाण्यासाठी वाट दाखवणारे कोणी नव्हते. त्यामुळे अत्यंत अवघड अशा घळीतून मार्गक्रमण करत ते वर निघाले. त्यांना नेमका वरचा अंदाज लागत नव्हता. मात्र सतत पोलीस यंत्रणा आणि ट्रेकर फोनच्या माध्यमातून एकमेकाशी संपर्कात होते. गुरुनाथ साठेलकर, शेखर जांभळे, विजय भोसले, योगेश शिंदे, बंटी कांबळे या 5 जणांकडे अडकलेल्या 5 जणांना सुखरूप बाहेर काढण्याचे आव्हान होते.
रेस्क्यू ऑपरेशन अंतिम टप्प्यात होते. गुरुनाथ साटेलकर यांनी या मोहिमेची सूत्र योगेश शिंदे यांच्याकडे सोपवली आणि प्लॅनिंग ठरले. योगेश दरीत उतरणार होता. विजय भोसले आणि बंटी कांबळे रोपच्या सहाय्याने एकेकाला वर घेणार होते. शेखर जांभळे खालच्या टप्प्यावरून कम्युनिकेशनची जबाबदारी सांभाळत होते. गुरुनाथ साठेलकर कोऑर्डिनेटरची भूमिका राबवणार होते. मृत्यूच्या जबड्यातून त्या 5 जणांना सोडवण्याचा टास्क सुरू झाला. उंच कड्याच्या कपाऱ्यातून वर आलेल्या झाडाच्या बुंध्याला रोप बांधले गेले आणि अनुभवी योगेश शिंदे दरीत उतरला. यापूर्वी आलेला ट्रेकर होता, त्याला सुरुवातीलाच वर घेतले. योगेश मोठ्या जिकरीने उतरला आणि एका मोठ्या शिळेच्या आडाला बसलेल्या 3 जणांना एकामागोमाग एक असे कमरेला रोप बांधून विजय आणि बंटीला वर खेचण्यास त्याने सांगितले. खाली घसरून गेलेल्या आणि दरीच्या टोकावर अडकलेल्या 5व्या ट्रेकरला काढण्यासाठी योगेश दरीच्या दिशेने जात होता. तेव्हा सिच्युएशन डेंजर होती. 50शी पार केलेल्या त्या ट्रेकरचे नाव होते महादेव खानविलकर. ते जखमी होते. योगेशने स्वतःला सांभाळत त्यांनाही वर काढले. सरतेशेवटी सगळ्यांना रोपच्या सहाय्याने सुरक्षित ठिकाणी नेताना खूप दमछाक झाली. सगळे बाहेर आले. या ऑपरेशनला ठिकठिकाणी खडकाच्या टप्प्यावर बसून खालच्या वाडी वस्तीतले गावकरी पाहत होते. पोलिसांना आणि तहसील कार्यालयाला मोहीम फत्ते झाल्याचा निरोप दिला गेला आणि साधारणपणे 5 तास सुरू असलेले ऑपरेशन यशस्वी पार पडले. महादेव खानविलकर वय वर्ष 53, योगेश शिंदे वय वर्ष 31, कमल जोशी वय वर्ष 23, जनार्दन सिंग वय वर्ष 28, अंकुर सिंग वय वर्ष 27 हे ते अडकलेले हौशी ट्रेकर होते. त्यांना आपला पुनर्जन्म झाल्याचा आनंद झाला होता.
याच्यामध्ये मातीच्या एका ढिगाऱ्यावरनं माझा पाय घसरला, 2.5 मीटर मी खाली बसलो. मी माझं समय सूचकता सांभाळून कसं काय वाचलो, देवच माझं म्हणजे कुठलं तरी पुण्य केलं असेल म्हणून वाचलो. अपघातग्रस्तांच्या मदतीला ते आमच्या धावून आले. तसेच आमच्या खालापूर पोलीस स्टेशनच्या पोलिसांची आम्हाला बरेच मदत झाली. जवळजवळ 6 तास एका ठिकाणी अडकलो होतो, एका पायावर उभा होतो. कसा राहिलो काय राहिलो, पूर्ण अंग दुखतंय, पण जीव वाचलाय. शतशः धन्यवाद, तुमचे आभारी आहे. गुरुनाथ साटेलकर आणि त्यांची टीमचं मला खूपच आभार मानायचे. शतशः धन्यवाद गुरुनाथ साटेलकर साहेब आणि तुमची टीम सगळी.
परतीच्या वाटेवर कर्जतचे प्रोफेशनल ट्रेकर, वैद्य आणि गुरुबंधू देखील पूर्ण तयारीनिशी मदतीला आले होते. खोपोलीच्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या बहादरांनी केलेल्या कामगिरीबद्दल प्रांताधिकारी दत्ता भडकवाड, खालापूरचे प्रभारी तहसीलदार पुरुषोत्तम थोरात, खालापूर तालुका विभागीय पोलीस अधिकारी विजय पांढरपट्टे, खालापूरचे पोलीस निरीक्षक जे. ए. शेख, चौक आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक शेलार यांनी संपूर्ण टीमचे कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.